दुःख हे नाही की माणसं म्हातारी होतात किंवा जातात. दुःख हे आहे की माणसं एकमेकांवर प्रेम करणं बंद करतात. म्हणजे स्पर्श थांबतात, शब्द थांबतात, बोलणं खुंटतं, कौतुक बंद होतं, एकमेकांबद्दल असणाऱ्या भावना जशा काही गोठून जातात आणि माणसं म्हातारी व्हायला लागतात. का कोण जाणे, लोकांना असं वाटतं जसं जसं आपलं वय वाढेल तसं तसं आपण व्यक्त होणं बंद करावं. कदाचित त्यांना ती स्वतःची कमजोरीही वाटत असेल, पण मग इतरांबद्दल आपल्याला वाटणाऱ्या भावना व्यक्त करणं बंद झालं की आपोआपच माणूस एकटा पडत जातो. आणि मग म्हातारी माणसं डिप्रेशनमध्ये गेली, एकाकी पडली वगैरे वगैरे गोष्टी आपण ऐकतो. खरं तर म्हातारपणी समोरच्या लहान किंवा तरुण व्यक्तींचं कौतुक करणं इतकं अवघड होत असेल का? हा प्रश्न मला नेहमी पडतो. कारण का कोण जाणे, अनेक म्हातारी माणसं आजूबाजूला बघते जी बाकी कोणत्या नाही पण कौतुकाच्या बाबतीत मात्र प्रचंड कंजूस असतात. आपल्या भावना व्यक्त करत नाहीत, समोरच्याचं मन मोकळं कौतुक करत नाहीत, त्याच्या करण्याला दाद देत नाहीत आणि मग एकलकोंडेपणा वाढतच जातो. प्रत्यक्ष जाण्याच्या आधीच ती माणसं गेलेली असतात इतरांच्या स्मृतीमधून, इतरांच्या आयुष्यामधून, कारण त्यांनी त्यांच्या आयुष्यात आनंद पेरणं बंद केलेलं असतं.